बिऊरच्या चिमुरड्याचा बळी घेणारा तो नरभक्षक बिबट्या अखेर जेरबंद, वन विभागाचे मोठे यश. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील बिऊर येथे 5 वर्षाच्या राजवीर हनुमंत पाटील या बालकाचा दुर्दैवी बळी घेणाऱ्या बिबट्याला पकडण्यामध्ये वन विभागाला यश आलेले आहे. गेल्या काही दिवसापासून या परिसरामध्ये बिबट्याची दहशत निर्माण करणाऱ्या याला वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये अखेर जेलबंद करण्यात आलेले आहे. त्याला जेरबंद केल्यामुळे परिसरातील ग्रामस्थांनी अखेर सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. 30 जानेवारी 2026 रोजी बिऊर परिसरातील बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये 5 वर्षीय राजवीर पाटील या बालकाचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली होती आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आलेला होता. या घटनेचे गांभीर्याने दखल घेत वन विभागाने तातडीने बिबट्याला जेलबंद करण्यासाठी मोहीम हाती घेतली. बिबट्याचा माग काढण्यासाठी वन विभागाने मोठी यंत्रणा राबवलेली होती. यामध्ये रात्रंदिवस अत्याधुनिक थर्मल ड्रोन्सच्या सहाय्याने बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यात आले होते. कोल्हापूर आणि पुणे येथील रॅपिड रिस्पॉन्स टीम, श्वान पथक आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सच्या टीमने या मोहिमेमध्ये सहभाग घेतला. बिबट्याला पकडण्यासाठी घटनास्थळी लोखंडी पिंजरा लावण्यात आलेला होता. अखेर या बिबट्याला पिंजऱ्यात अडकल्यानंतर त्याला तातडीने सांगली येथील उपवन संरक्षण कार्यालयात आणण्यात आले. तेथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत त्याची सविस्तर आरोग्य तपासणी करण्यात आली. बिबट्याची प्रकृती सुस्थितीत असल्याने त्याला पुढील निरीक्षणासाठी पुणे येथील बिबट्या निवारण केंद्र येथे पाठविण्यात येणार आहे. ही यशस्वी कारवाई मुख्य वन संरक्षक जी गुरुप्रसाद कोल्हापूर आणि उपवनसंरक्षक सागर गंदते सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत शिराळाच्या तहसीलदार सौ श्यामल खोत, सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, वनक्षेत्रपाल रमेश कांबळे यांच्यासह पोलीस निरीक्षक, वनरक्षक आणि प्राणीमित्रांनी मोलाची भूमिका बजावलेली आहे.
तसं नाही मामा.
मामा, तुमच्याकडे या 2 मिनिटं. काय आहे,
नका म्हणा, जा घरी जा, तुम्ही झोपा जाऊन.
इकडून खालून ये ना, खालून ये ना.
चुकून लागलं नक्की बी काय.
ऐक ना, खालून ये ना, इकडून ये ना.
आहे आहे ही आहे.
ये ना इकडून खाली बस.
ते सगळी काळजी घेऊन करायला लागते.
ये ये ये. हात कोणाचा तिथं?
बस.
नाही नाही, हाय लक्ष आहे माझं.
आता लगा तिकडे जा हे करायला.
काय कुठं सर बांधलं?
तिकडे ही कर, थांब.
बांधला का?
पटकन.
नेट खाली घ्या.
बांधला का?
नाही, तिकडून तिकडून.